सूत्र दुसरे. मित्रांवर जास्त विसंबू नका, शत्रूंचा वापर करायला शिका. सूत्र. मित्रांपासून सावधान. अहमहमिका आणि असूया ही मित्रांना चटकन घेरते. त्यामुळे त्यांच्याकडून त्वरित फसगत होण्याची शक्यता असते. अतिलाडाने बिघडल्यामुळे ते फार क्लेश आणि पीडा देऊ शकतात. पण जर एखाद्या जुन्या शत्रूला कामाला लावले तर तो मित्रापेक्षा जास्त निष्ठेने वागेल, कारण आता त्याला स्वतःला सिद्ध करायचे आहे. खरे तर शत्रूपेक्षा तुम्हाला मित्रांपासूनच जास्त धोका आहे. जर तुम्हाला शत्रूच नसतील तर ते कसे निर्माण होतील याकडे लक्ष द्या. आपल्या शत्रूचा विनियोग. बोलता बोलता राजा होईरोला एका शत्रूने सांगितले की त्याच्या श्वासाला दुर्गंधी आहे. त्यामुळे खट्टू होऊन निराश झालेला राजा आपल्या धर्मपत्नीला म्हणाला, हे असे घडलेच कसे? तू मला कधीच असे ह्या समस्येबद्दल बोलली नाहीस. ती साधीभोळी साध्वी आपल्या पतीला म्हणाली, स्वामी, मला वाटले की सगळ्याच पुरुषांच्या श्वासाला असा गंध येतो. हे अगदी स्पष्ट आहे की ज्ञानेंद्रियांना ठळकपणे जाणवणाऱ्या उघड उघड अशा त्रासदायक त्रुटी, ज्या जगाच्या नजरेत एक पीडा ठरू शकतात, त्या आपले मित्र आणि जवळचे यांच्यापेक्षा आपल्या शत्रूंमुळे आपल्याला लवकर समजतात. प्लुटार्क शतक 46 ते शतक सन 120. फायद्यापेक्षा दुखापतीची भरपाई करण्यासाठी लोक जास्त तत्पर असतात. आभारांचा भार वाटणे आणि बदला घेण्यात आनंद वाटणे हे या वृत्तीमागचे कारण आहे. टॅसिटस शतक 55 ते इसवी सन 120. गुरुकिल्ली. गरज निर्माण झाल्यावर मित्रांनाच काम द्यावेसे वाटते. त्यांना कामावर घेणे हे स्वाभाविक गोष्ट आहे. या जगातला कठोरपणा, कडवटपणा हा मित्रांमुळेच मुलायम होतो, नाही का? आणखी एक गोष्ट अशी की तुम्ही त्याच्याशी सुपरिचित असता.
जेव्हा मित्र उपलब्ध आहेत तेव्हा इतर कोणावर विश्वास का टाकावा? पण समस्या ही आहे की बऱ्याच वेळा तुमचे मित्र तुम्हाला नीटसे ठाऊक नसतात. तुमची केवळ तशी कल्पना वा भावना असते. वाद टाळण्याकरिता मित्र हो ला हो लावून देतात. एकमेकांना न दुखावण्याच्या हेतूने बऱ्याच अप्रिय गोष्टी ते झाकून ठेवतात. एकमेकांच्या जोक्सवर ते जास्तीत जास्त जोरात हसतात. इमानाच्या मजबूत पायावर फार कमी वेळा मैत्री उभी राहत असल्यामुळे मित्राची खरी काय भावना आहे याचा तुम्हाला कधीच थांगपत्ता लागणार नाही. तुझ्या कवितेवर जीव आहे, तुझ्या संगीताची निवड झकास आहे, असे काय बुवा तुला इतके मस्त कपडे निवडता येतात, असे काहीसे मित्र बोलतात. पण बऱ्याच वेळा ते बोलतात तो अर्थ त्यांना अभिप्रेत नसतो. मित्राला मैत्रिणीला कामावर घेतल्यानंतर हळूहळू त्यांचे छुपे गुण तुमच्या नजरेस येऊ लागतात. विपर्यास म्हणजे अशा प्रकारचे काम देऊन तुम्ही दाखविलेल्या चांगुलपणामुळेच सारा तोल बिघडू शकतो. नोकरी व्यवसायात झालेल्या भाग्योदयास मी लायक आहे अशी भावना लोकांना हवीहवीशी वाटते. सहज मिळालेल्या सुसंधीमुळे एक दबलेपणा जाणवतो. यातून अशी भावना जन्म येते की लायक उमेदवार म्हणून ही निवड झालेली नसून केवळ मैत्रीखातर तुम्हाला निवडले गेले आहे. मित्राला कामावर घेण्यामध्ये एक प्रकारच्या उपकाराची, लीनतेची भावना मित्राच्या बाजूने राहते व या गोष्टीची बोच ही अत्यंत गुप्तरित्या त्याच्या तिच्या मनात राहते. अशा प्रकारे मित्रांकडून काम करून घेण्यात किंवा त्यांचा वापर करण्यात तुमच्या सामर्थ्याला अपरिहार्यपणे खीळ बसते. तुम्हाला मदत करण्याची उत्कृष्ट क्षमता तुमच्या मित्रामध्ये आहे असे चित्र विरळाच. तुम्हाला मदत करण्याची उत्कृष्ट क्षमता तुमच्या मित्रांमध्ये आहे असे चित्र विरळाच. शेवटी कामाच्या ठिकाणी उचित कौशल्य, वेगवान नैपुण्य या गोष्टींचे पारडे मैत्रीच्या भावनेपेक्षा जड ठरते. कामकाजासाठी एकत्र येणाऱ्या लोकांमध्ये एक प्रकारचे अंतर राखले जाणे जरुरी आहे. इथे मैत्री राखण्यापेक्षा काम करणे हे महत्त्वाचे. खरी वा खोटी मित्रत्वाची भावना ही वस्तुस्थितीबद्दल उगाच संदिग्धता, गूढ निर्माण करते. प्रत्येक प्राप्त परिस्थितीत तुमचा कार्यभाग साधण्याच्या हिशेबाने कोण उत्कृष्ट ठरेल याचा बिनचूक अंदाज बांधता येणे ही अधिकारप्राप्तीची गुरुकिल्ली आहे. याउलट हे लक्षात घ्या की तुमचे शत्रू हे अजूनही तुम्ही आवाक्यात न आणलेली सोन्याची खाणच आहे जणू. शत्रूंचा वापर करायला तुम्ही शिकलेच पाहिजे. नेपोलियनचा परदेशमंत्री टेलेरँड याला 1807 मध्ये जेव्हा दिसून आले की त्याच्या धनी राजाचे नेतृत्व फ्रान्सच्या सर्वनाशास कारण ठरणार आहे, तेव्हा त्याने बंड करण्याचा निश्चय केला. उठाव करण्याची वेळ आली आहे हे त्याला कळून चुकले. राज्यकर्त्यांच्या विरोधात कारस्थान रचताना संगनमताची आणि सहकार्याची गरज त्याला होती. असल्या धाडसी योजनेवर आणि व्यवस्थेच्या विरोधातील स्वैर भूमिकेवर कुठल्या मित्राने टॅलेरँडवर विश्वास राखला असता? त्याने फाऊशेची गुप्त पोलिसांच्या मुख्याची निवड केली. फाऊशे हा त्याचा कमालीचा तिरस्कृत शत्रू. अशी व्यक्ती की ज्याने टॅलेरँडची हत्या करण्याचा कट केला होता. पूर्वीच्या द्वेष आणि तिरस्काराच्या भावनेला मुरडा घालून सकारात्मक भावसंबंध निर्माण करण्याची सुसंधी यातून फाऊशेला मिळेल याची टॅलेरँडला कल्पना होती. त्याला माहीत होते की फाऊशे निरपेक्ष बुद्धीने काम करेल. एवढेच नाही तर टॅलेरँडची निवड योग्यच होती हे सिद्ध करण्यासाठी दिलेले उद्दिष्ट साध्य करण्याचा आटोकाट प्रयत्न करेल. जीवाचे रान करेल. सिद्ध करण्याच्या ईर्ष्येने प्रेरित व्यक्ती तुमच्यासाठी डोंगर उपसू शकते. समान उद्दिष्ट, समान ध्येय हा त्याला आणि फाऊशेला जोडणारा दुवा होता. तिथे कुठल्याही वैयक्तिक भावबंधामुळे कटुता संभवणार नव्हती.
ध्येयभ्रष्टतेचा धोका नव्हता, हेही शेवटी महत्त्वाचे. ही निवड चपखल होती. या बंडखोरांना जरी नेपोलियनला पदच्युत करता आले नाही तरीसुद्धा दोन शत्रूंच्या या असंभाव्य युतीमुळे या बंडाळीमागे काय प्रयोजन असेल याबाबत उदंड उत्सुकता प्रजेमध्ये निर्माण झाली. हळूहळू राज्यकर्त्यांप्रती धुमसणारा असंतोष वाढू लागला आणि त्यानंतर टेलेरँड फौशे यांची युती ही कार्यक्षम उत्कृष्ट अशी ठरली. परजेलेच्या कुऱ्हाडी विसर्जित करून शक्यतोवर शत्रूला तुमच्या सेवेमध्ये रुजू करा. शत्रूंच्या उपस्थितीमुळे तुमचे स्वारस्य संतुलन बिघडू देऊ नका. त्यांचे संकट वाटून घेऊ नका. तुमचे खरे शत्रू कोण आहेत, कुठे आहेत याबद्दल अंधारात राहण्यापेक्षा जाहीर विरोधकांच्या पुढ्यात कार्य करणे केव्हाही श्रेयस्कर ठरते. सत्ताधिकाऱ्या व्यक्तीला टक्कर, झुंजी यात मजा येते. अनिश्चित परिस्थितीत कार्यक्षम राहणारे, ठामपणे लढणारे, शत्रूंचा स्वतःसाठी वापर करून घेणारे लोकाग्रणी सत्ताधारी आपल्या कीर्तीचा ध्वज उंचावर नेतात. रूपक. कृतघ्नतेचा जबडा. सिंहाच्या जबड्यात तोंड घातल्यावर काय होते हे ठाऊक असल्यावर असे करणार कोण? हे ठाऊक असल्यावर तसे करायला कोणी धजणार नाही. अशा प्रकारची खबरदारी मित्रांबरोबर तुम्ही बाळगणे शक्य नाही. जर तुम्ही मित्रांच्या सेवेत स्वीकार केला तर त्यांच्या कृतघ्न जबड्यामुळे तुमचा सदेह बळी गेला नाही तरच नवल. संदेश. तुमच्या स्वतःच्या भल्यासाठी शत्रूचा वापर करायला शिका. तलवार हिसकावून घेताना पात्याला हात घातलात तर तुमचाच हात कापू शकतो. तलवारीच्या मुठीला हात घाला, म्हणजे तुमचा बचाव होईल. मूर्खाला मित्रापासून होणाऱ्या फायद्यापेक्षा कैकपटीने जास्त फायदा शहाण्या माणसाला त्याच्या शत्रूपासून करून घेता येतो. बाल्टर ग्रेशियस, 1601 ते 1658.